जय जिजाऊ मित्रांनो, मी Sachinrao Yadav नेहमीप्रमाणे आपला एक नवीन विषय घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे. आपल्या एक 20 ते 25 20 किलोमीटरवरती पंढरपूर तीर्थक्षेत्र आहे, विठ्ठल माऊलींचं मोठं मंदिर आहे आणि याच्यामध्ये या मंदिराची विठ्ठलाची दर्शन घेण्यासाठी उन्हाळा शिक्षक लोक असतील, सर्व्हिसदार लोक असतील तर ते सुट्टीच्या वेळेत पंढरपूरचं दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि आल्यानंतर त्यांना काय अडचणीला समोर जायला लागतं ते आपले नाशिक येथील एक महिला आहे आणि ते आपल्या सुट्टी सोमवारच्या दिवशी साधारणपणे सोमवारी, आज आहे बुधवार, सोमवारी ते पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला आलेल्या होत्या आणि आल्यानंतर त्यांना जे अनुभव आले त्यांनी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर जे मराठी माणसं आहेत त्यांच्यापर्यंत विठ्ठलांचं भक्त आहेत तिथं हा आवाज पोचवण्याचं काम अतिशय प्रामाणिकपणे केलेलं आहे. ती मुळात त्या महिले नाशिकच्या आहेत, त्यांचं नाव आहे जया प्रवीण कोटकर. हे त्यांचा व्यवसाय आहे शिक्षक आहे, पेशाने शिक्षक आहेत आणि त्यांच्या महिला पुरुष सोबत एक फोर व्हीलर गाडी घेऊन पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी ते आलेले होते. आल्यानंतर त्यांना पंढरपूरमधले पूर्व कुठले रस्ते, पार्किंग व्यवस्था हे ह्याचं माहिती नाही, ते महिला वारंवार सांगत होते. आणि त्या महिलेचा जर आपण विचार केला तर ते महिलेला पार्किंग न भेटल्यामुळं ते अजून गाडीतून उतरलेले नाहीत. ते सांगतेत, मी पाहिलेलं नाही, ते सांगतात ते मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर ते गाडीतून उतरायच्या आधी ती गाडी पार्किंग न भेटल्यामुळे तिने गाडी तशी चालू होती, पुढं चालली आणि पार्किंग व्यवस्था पंढरपूर नगरपालिकेची एक पावती पुस्तक आहे आणि त्या पुस्तकाच्या काही मुलांनी ते गाडी अडवली आणि पावती फाडायला लागते, तिला दमदाटी काय शाब्दिक चकमक झाली आणि शाब्दिक चकमक झाल्यानंतर त्या महिलेला अरे रावीचे शब्द काय असतील ते लायकी काढले ते आणि एक स्वाभिमानी महिला हे असले शब्द कधी सहन करून घेत नाही आणि ती महिला गाडीतून उतरली आणि आपला फेसबुक पेज लाईव्ह केलं आणि लाईव्ह केल्यानंतर त्यांनी विचारलं, तुम्ही हे पावती कशाला घेता, तुम्ही आम्हाला शिव्या काढल्या दिल्या का, आम्ही पंढरपूरचे दर्शन घ्यायला आलेलो आहे, आम्हाला इथलं माहिती नाही, तुम्ही आम्हाला शिव्या का देता, असं विचारल्यानंतर त्यांचे अजूनही शब्दाशब्द बाचाबाची चालू झाली. मित्रांनो, त्या महिलेने दम दिला आणि त्या महिलेचं एक अभिमानाची गोष्ट आहे, ते महिलेनं सांगितलं मी छत्रपती शिवाजी महाराजांची वाघीण आहे आणि या वाघिणीच्या जर नादी लागल्या जित्ता फाडून टाकेन.
जवळजवळ 400 ते 500 किलोमीटरवरून आमच्या पंढरपूरमध्ये येते आणि एक महिला अशी निश्चित शिवाजी महाराजांच्या नावावरती अशी घोषणा देते, एक अभिमानाची गोष्ट आहे. पण आपली लोक ह्यांना काय सेवा देत नाही. ती सातत्यानं सांगायचे की आमच्या नाशिकमध्ये जर तुम्ही आला, आम्ही एक वेळ उपाशी राहू पण तुम्हाला जेवण देऊ. आणि ते लोक आल्यानंतर आमच्या इथल्या लोकांनी त्यांना लोभण्याचं काम केलं असं म्हणता येईल ना. त्यांच्यावर अन्याय झाला, त्याच्या अन्याय झाला, त्यांना वाईट शिव्या दिल्या. त्या फेसबुक लाईव्हमध्ये मी काल मंगळवारी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज महाराष्ट्राचे किल्ले हे फेसबुक पेजवरती ते व्हिडिओ पाहिला. इतका भयानक वाईट आहे. त्या महिलेला काय शब्दांचा वापर करायचा असतो, एका भाविक भक्ताला काय शब्दाचा उपयोग करायचा असतो. मित्रांनो, त्याच्यामध्ये एक पाटील साहेब कोण होते आपणाला माहीत नाही, त्यांनी लाईव्ह दावत होते. ते सांगत होते की पाटील साहेब तुम्ही आम्हाला पंढरपूरमध्ये विठ्ठलाचं दर्शन घ्यायला बोलवता आणि आमच्यावरती हे अन्याय केला का, आमची वागणूक हे काढली का, आमची लायकी हे काढली का? तर अशा भाविक भक्तांवरती पंढरपूरमध्ये अन्याय होतो का? तर होतोय. पार्किंग असेल, मठातनी असेल, लॉजिंग व्यवस्था असेल, निवासस्थानावर असेल, दर्शन रांगेत असेल, तर हा अन्याय भाविकावर पहिल्यापासूनच होतोय. गेले 10 ते 12 वर्ष मी तर ही पार्किंग व्यवस्था नुसत्या MH 45 आणि MH 13 ह्या जर गाड्या नसल्या तर रस्त्यावरती गाड्या अडवतात, ही वस्तुस्थिती आहे. ती महिला काय म्हणत होती, ते महिला म्हणत होती तुम्ही आम्हाला काय बोलू नका, पोलीस चौकीला चला. हे म्हणत होते तू पोलीस इथं बोल. असं नसतं कोणावर. ते आपल्या घरी पंढरपूरला आले भाविक भक्त म्हणजे ते आपल्या घरी आहेत. आपल्या विठ्ठलाच्या कृपेनं या पंढरपूरचा विकास झालेला आहे. प्रॉपर पंढरपूरचा विकास झालेला नाही. विठ्ठलाला काही कोटी रुपये प्रत्येक वारीला महाराष्ट्र शासन खर्च करतंय, त्याचा उपयोग काय होतोय का नाही? अशीच लोकांना परत अजून त्या महिलेला शिव्या दिल्या. परत ती महिला म्हणत होती हे तुझे 200 रुपये घे, मला पावती दे, तुझा नियम आहे ना. मग त्यांनी पुस्तक दाखवलं, पावती पुस्तक दाखवलं त्या महिलेला आणि विचारलं की हे नियम आहे. तर पंढरपुरात त्या नगरपालिकेच्या पुस्तकावर स्वच्छतेसाठी आम्ही प्रत्येक वाहनासाठी पंढरपुरामध्ये स्वच्छता आहे का? आषाढी वारीला 15 कोटी रुपये खर्च केले जातात नाही का स्वच्छता विकासासाठी? वार होते का स्वच्छता? मग आता हे 200 रुपयानं काय होणार आहे स्वच्छता? कशासाठी एवढी लूट करता? पार्किंग ठिकाणी पैसे घ्या, रस्त्यावरती अडवून पैसे घेणं फार चुकीचं आहे. महाराज आता या ठिकाणी जर एखादा पुरुष असता तर त्याला पंढरपुरातनं बाहेर सुद्धा जाऊ दिलं नसतं, त्याच्या अंगावर कपडे ठेवले नसते. निव्वळ ही महिला आहे आणि या महिलेच्या स्वरूपात कदाचित विठ्ठल बी असू शकतो आणि विठ्ठलाने या महाराष्ट्रात इथल्या व्यवस्थेचा एक बुरका दाखवलाय, टारा टारा फाडला मित्रांनो तो बुरका आणि ह्या महिलेवरती अन्याय झालेला आहे. आपण त्या महिला त्या लेडीजला म्हणत होत्या की बाबा हे 200 रुपये घे, मला तुझी पावती दे, तरी सुद्धा ते पावती देत नव्हते. त्या महिलेत इतकी ताकद आलती, इतका जोश आलता की महिला म्हणत होती तू आता एकदा माझी गाडी अडव, तुझ्या अंगावरनं गाडी घालून टाकते, एक गुन्हा दाखल होऊ दे. हे जे त्या महिलेच्या पाठीमागं आपण खंबीरपणाने पंढरपूरमधले सामाजिक कार्यकर्ते असतील, सामाजिक संघटना असतील, राजकीय अस्तित्व असणारे लोकांनी, स्थानिक लेवलचे आमदार समाधानदादा आवताडे असतील, अभिजित पाटील असतील, राजू खरे असतील, आमच्या सांगोलचे पंढरपूर तालुक्यातनं बी ते निवडून आलेत, बाबासाहेब देशमुख असतील आणि आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयभाऊ गोरे, कलेक्टर असतील, ह्यांनी या महिलेच्यावर जे व्हिडिओ आहे ह्याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे आहे. स्थानिक पंढरपूरचे <clears throat> DYSP असतील, शहरचे PI असतील, मंदिर समिती असेल, ते नगरपालिकेचे CO असतील, यांनी कारवाई केली पाहिजे, याला जडप बसली पाहिजे. आपणाला विठ्ठलाचे भक्त वाढवायचेत, महिमा मोठा करायचेत. आपण विठ्ठलाच्या भक्तांना लुटणं ही फार चुकीचं आहे, हे स्वाभिमानाची नाही. कालच्या धरणं प्रत्येक आता आज बुधवार आहे, आज पंढरपूरमधल्या काही जणांच्या फेसबुक पेजवर ही पोस्ट पाहायला मिळते. शर्मीनं मान खाली घालायला लागते. आम्ही शेकडो किलोमीटरवर, आम्ही सांगोल तालुक्यातला आहे, तालुका पण आम्हाला बाहेर गेल्यानंतर आम्ही पंढरपूरची ओळख सांगतोय. स्वाभिमानाने आमची छाती फुगून येते. तिथली लोक आम्हाला मान सन्मान देतात आणि तिथली लोक शेकडो किलोमीटरवर नंतर आल्यानंतर आम्ही त्यांची हेळसांड करत असेल तर हे फार चुकीचं आहे. इथल्या चांगल्या लोकांनी, नगरसेवक असतील, त्यांनी ह्या महिलेला न्याय दिला पाहिजे. त्या नाशिकच्या महिलेला जयाताईंना महाराष्ट्रभरमध्ये या आवाज उठवला म्हणून त्यांचा सत्कार अभिनंदनाचा कार्यक्रम घेतला पाहिजे आहे. हे लूट थांबली पाहिजे आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आहे. ती महिला सातत्याने शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची, जरांगे पाटलाची, हेमंत गोडसेंची, राजीव भाऊ वाघ यांच्या घोषणा देत होती. मित्रांनो, तिला न्याय पाहिजे होता, तिच्यावर अन्याय झाला. गोष्ट ही फक्त 200 रुपयाची नाही, हे 200 रुपयाची गोष्ट नाही, तिच्यावर झालेले एक अन्याय आहे. तिला जे शब्द वापरले त्याची चीड आहे. ती 200 रुपये द्यायला तयार होती, पण ती म्हणत होती मला भिकारी बोलला, लायकी काढली, म्हणून ती आवाज उठवत होती. तर मित्रांनो, हे भाविकांच्या वर होणारा एक अन्याय आहे आणि हा अन्याय थांबला पाहिजे आहे. आणि <clears throat> त्या महिलेचं खरंच मनापासून मला एक अभिमान वाटला म्हणून मी व्हिडिओ बनवला. आणि ते महिला काय म्हणत होते की शिवाजी महाराजांच्या दाढ्या मिशा गंध लावून तुमचा उपयोग काय, मग आम्ही बी त्यातच येतो ना. तर आम्ही पंढरपूरमध्ये येणाऱ्या भाविक भक्तांचं मनापासून स्वागत करतोय, आम्हाला तुमचा अभिमान आहे. काही ठराविक लोक असतात, ठराविक लोकांमुळं बदनामी होत असते, त्याच्यावर सुद्धा प्रशासन कारवाई करेल, न्यायव्यवस्था कारवाई करेल, नाही केली तर स्वतः पांडुरंग कारवाई करेल. पण ती महिलेवर फार मोठा अन्याय झाला. ती केवलवाणी शब्दात म्हणत होती आम्हाला खूप भुका लागलेत, आमची लहान मुलं आहेत, आम्हाला पावती द्या. तुम्ही का पावती देत नव्हता?
पावती का देत नव्हता? तर तुम्ही काय तर चुकीच आहे का? तुम्ही बी चुकीच आहे का? मग तुम्ही का पावती दिली नाही? पंढरपूरमध्ये हा सामाजिक कार्यकर्त्यांना माझा हात जोडून कळकळीची विनंती आहे, एक आवाज उठला पाहिजे आहे. त्या महिलेची जी भावना होती त्या प्रत्येक वारकऱ्यापर्यंत पोचलेली आहे. आणि इथले महाराज, साधू संत हे आवाज कधी उठवणार? तुमच्या साधू संत ही महाराज मंडळी आहे, म्हणजे भाविक म्हणजे यांचे मुलं आहे ती, आणि ह्या मुलावरती अन्याय झाला तर एक वडीलधारी म्हणून तुम्ही कधी भूमिका बजावणार आहे? हा अन्याय सहन करायचा आहे का विठ्ठलाच्या भक्तांनी? तर आपणाला हा कुठंतरी ठोस पावलं उचलली पाहिजे ती या महाराज मंडळीनं सुद्धा, आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून, मंदिर समितीच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्या महिलेचा सन्मानही झाला पाहिजे. पंढरपुरात येऊन त्यांच्यावरती जो अन्याय झाला त्याच्या अर्थी मी Sachinrao Yadav दिलगिरी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ.